अगदी टिपिकल इंग्लिश वेदर कंडिशन्स आहेत. हवेमध्ये गारवा आहे, आकाशामध्ये ढग आहेत, म्हणजे क्रिकेटसाठी वातावरण इंग्लिश कंडिशनचं एकदम होतंय. थोडासा गारवा असला तरी क्रिकेटची गरमी आता जाणवायला लागली आहे. कारण बघा तुम्ही, गेल्या वर्षी भारतीय संघ इंग्लंडमध्ये येऊन एक टेस्ट मॅच खेळलेला होता दोन हजार बावीस साली. आता दोन हजार तेवीस साली सुद्धा भारतीय संघ एकच टेस्ट मॅच खेळायला इंग्लंडला आलेला आहे. पण याच्यामध्ये खूप फरक आहे. पलंग आणि राजाचा पलंग एवढा फरक आहे. त्याचं कारण तुम्हाला सांगतो. गेल्या वर्षीचा कसोटी सामना हा पॅन्डेमिकमध्ये उरलेला एक कसोटी सामना मालिकेतला होता इंग्लंड विरुद्धचा. या वेळचा कसोटी सामना भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया World Test Championship फायनलचा सामना. कारण जेव्हा कुठलेही दोन संघ जवळजवळ दीड वर्षाच्या कालावधीमध्ये कसोटी क्रिकेटमध्ये सातत्यपूर्ण चांगली कामगिरी करतात तेव्हाच ते क्वालिफाय होतात World Test Championship फायनलसाठी. आणि हा सामना या ओव्हल मैदानावरती होणार आहे. अर्थातच सगळेजण म्हणतायत की फायदा हा या कंडिशनचा ऑस्ट्रेलियन टीमला थोडा जास्त आहे. मान्य आहे, त्यांच्याकडे चांगले फास्ट बॉलर्स आहेत, त्यामुळे तुम्ही ही गोष्ट बोलताय. परंतु जमाना थोडासा बदललेला आहे. भारतीय संघाकडे सुद्धा आता दर्जेदार फास्ट बॉलर आहेत. मोहम्मद शमी, मोहम्मद सिराज याला तुम्ही कमी लेखून चालणार नाही. त्यामुळे या कंडिशनचा फायदा जेवढ्या ऑस्ट्रेलियन टीम घेऊ शकते तेवढीच भारतीय संघ टीमही घेऊ शकते. फक्त याला दोन गोष्टी कारणीभूत ठरणार आहे. ती गोष्ट म्हणजे World Test Championship फायनलचा अनुभव जो गेल्या वर्षीचा आहे तो भारतीय संघाच्या पाठीशी आहे. काय चुका आपण केल्या, काय गोष्टी बरोबर केल्या याचा अंदाज घेऊन भारतीय टीम ओव्हल मैदानावरती उतरणार आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे अखेर हा सगळा खेळ प्रेशर कुठला संघ कसा हँडल करू शकतो, योग्य निर्णय अंडर प्रेशर कोण कसे घेऊ शकतं याच्यावरती हा खेळ हलत असतो. त्यामुळे पहिली बॅटिंग येऊ देत, पहिली बॉलिंग येऊ देत, विकेट कसा असू देत, हवा कशी असू देत, अकरात कोण खेळतंय, माझ्या मते या गोष्टीला तेवढं महत्त्व नाही जेवढं महत्त्व हे की जे लोक अकरात खेळतायत ते कसे खेळतायत. विकेट पहिली बॅटिंग येऊ देत, बॉलिंग येऊ देत, त्याचा फायदा, त्या कंडिशनचा फायदा भारतीय संघ कसा उचलतोय आणि दडपणाखाली सर्वोत्तम खेळ करायची जिद्द ही कुठला संघ दाखवतोय. मला वाटतं भारतीय संघामध्ये ती ताकद नक्कीच आहे. सतत एक गोष्ट बोलली जाते की भारतीय संघाने जवळजवळ गेले दहा वर्षामध्ये दोन हजार तेरा साली इंग्लंडमध्येच भारतीय संघाने Champions ट्रॉफी जिंकली होती. त्याच्यानंतर I C सीचं कुठलंही विजेतेपद भारतीय संघाने मिळवलेलं नाहीये. एक गोष्ट लक्षात येते का, ही गोष्ट सत्य मी नाकारतच नाहीये, भारतीय संघाची पाठराखण करत नाहीये, पण भारतीय संघ सातत्यपूर्ण खेळ करत नाहीये असं आपण म्हणू शकत नाही. कारण कुठलाही वर्ल्ड इव्हेंट असू देत, आपण सेमी फायनल, फायनल या टप्प्यापर्यंत येत आलेलो आहे.
आता ती शेवटची उडी मारायची आहे, ती शेवटचं जे काय अडथळा आहे तो पार करायचा आहे, ह्याच्याकरता सगळ्यांनाच प्रतीक्षा आहे. Rohit Sharma जो भारतीय संघाचा कॅप्टन आहे तो म्हणला आम्हाला सगळ्यांना याची पूर्ण कल्पना आहे, सगळ्या गोष्टी तोंडपाठ आहे की दोन हजार तेरा नंतर आम्ही कुठली महत्त्वाची चॅम्पियनशिप जिंकलेली नाही आहे. मी सुद्धा कॅप्टन आहे, मी सुद्धा खेळाडू आहे, माझी सुद्धा मनीषा आहे की चॅम्पियनशिप आपण जिंकायला पाहिजे. फक्त त्याचा सारखा विचार करून सकारात्मक किंवा नकारात्मक हे तुम्हाला चालत नाही, तुम्हाला लक्ष द्यायला लागतं. ते म्हणजे तुम्ही पाच दिवस चांगला खेळ कसा करणार, सातत्यपूर्ण कसा खेळ करणार, छोट्या छोट्या लढाया तुम्ही कशा जिंकणार याच्यावरती सगळं अवलंबून आहे. अजूनही भारतीय संघाच्या कप्तानांनी अकरा कोण खेळणार हे सांगितलेलं नाही आहे, कारण विकेट हे अजून प्रिपरेशन चालू आहेत. आत्ता दिनेश कार्तिकनी विकेटचा एक फोटो टाकला, सगळ्यांना वाटलं हिरवगार विकेट आहे. विकेट थोडंसं मदत नक्की करणार फास्ट बॉलरला, काहीच अनपेक्षित नाही, कारण अखेर आपण इंग्लंडमध्ये खेळतोय. पण म्हणजे हे विकेट खुखार फास्ट बॉलरसाठी असेल मला वाटत नाही, कारण एक गोष्ट तुम्हाला सांगतो, याच ग्राउंडवरती भारतीय संघाचा खरा टर्न अराउंड झालेला आहे. दोन हजार सात साली भारतीय संघ वेस्ट इंडिज विरुद्ध एक मोठं वेस्ट इंडिजमध्ये वर्ल्ड कपमध्ये मोठा हार पत्करून इंग्लंड दौऱ्यानंतर आलेला होता. इथं खऱ्या गोष्टी बदलायला लागलेल्या होत्या. आपण त्यावेळेला दोन हजार सात साली इथे कसोटी मालिका जिंकलो होतो आणि इथनंच भारतीय संघ T twenty world कपला गेला होता आणि T twenty वर्ल्ड कप जिंकलेला होता. या ग्राउंडच्या बाबतीत मी म्हणेन भारतीय संघाकरता थोडंसं लाभदायक हे ग्राउंड आहे, त्यामुळे इथल्या विकेट, इथल्या कंडिशन्स या भारतीय संघाला थोड्याशा सूट होतात, कारण बॅटिंगसाठी सुद्धा हे विकेट चांगलं मानलं जातं. इंग्लंडमधनंच नाही, अमेरिकेतनं सुद्धा, भारतातनं सुद्धा हा सामना बघायला प्रेक्षक या मैदानावरती गर्दी करणार आहेत. पहिल्या चार दिवसाची तिकीटं विकली गेलेली आहे. त्याच्यात एक गंमत सुद्धा अशी आहे की खूप लोकांनी तिकीटं विकत घेतली होती हे समजून की आपण आता याचा काळा बाजार करू शकतो, तेवढी डिमांड या तिकिटांना नाही आहे. त्यामुळे आता तिकीटं विकायला सुद्धा खूप बाहेर येत आहेत. त्यामुळे तिकीटं अवेलेबल आहेत. जर तुम्ही सोशल मीडियावर पाहिलं, इकडे तिकडे हातपाय मारले तर तुम्हाला तिकीट मिळू शकतं. पण खऱ्या क्रिकेट प्रेमींनी ऑलरेडी या सामन्याची तिकीटं काढलेली आहेत. त्यामुळे मैदानावरती भारतीय संघाचे पाठीराखे मोठ्या संख्येत असणार या बाबतीत माझ्या मनात शंका नाहीये. आता प्रश्न उरतो अनुभवाचा. भारतीय संघातल्या काही खेळाडूंना इंग्लंडमध्ये कसोटी खेळायचा अजिबात अनुभव नाही. शुभमन गिल आहे, भरत जो विकेट किपिंग करायची शक्यता आहे, अनुभव नाहीये. पण या काही खेळाडूंचा अपवाद सोडला तर बाकीच्या खेळाडूंना भरपूर अनुभव इंग्लंडमध्ये खेळायचा आहे. मग तो कोहली असू देत, Rohit Sharma असू देत, रवींद्र जडेजा असू देत, अश्विन असू देत, अजिंक्य रहाणे असू देत, या सगळ्यांना भरपूर अनुभव इथं खेळण्याचा आहे. हा अनुभव पाठीशी घेऊन योग्य वेळी योग्य कामगिरी होते की नाही हे बघण्याकरता तुमचा प्रतिनिधी बनून ओव्हल मैदानावरती मी उद्या हजर राहणार आहे. माझे अंदाज काय महत्त्वाचे पॉईंट्स आहेत हे मी तुम्हाला सांगितलेले आहेत. माझं फेसबुक पेज, माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमचं मत दणकेबाज पद्धतीने पॉईंट टू पॉईंट मांडा, कारण तुमच्या मताचं मला मोल आहे, एवढंच मी सांगतो. आता इंडियन टीमची प्रॅक्टिस बघायला थोडा मैदानात जातो. ऑप्शनल प्रॅक्टिस आहे, कमी लोक आलेले आहेत. अजिंक्य रहाणेचा वाढदिवस सुद्धा आहे, त्यामुळे तोही भेटतो का बघतो. त्यामुळे आता तुमची रजा घेतो आणि परत तुम्हाला रिपोर्टिंगसाठी भेटेन उद्या पहिल्या दिवशीच्या खेळानंतर. Bye bye.